श्री स्वामी समर्थ. मंडळी, कुंभ राशीसाठी बावीस ते एकतीस जानेवारी हे दिवस अत्यंत महत्त्वाचे आहेत. हे दिवस कसे आहेत ते पाहण्याआधी मला काही गोष्टी सांगाव्याशा वाटतात. मंगळ ग्रह एकवीस जानेवारीपासून नीच राशीतून निघून मिथुन राशीत प्रवेश करेल, म्हणजेच मंगळ केंद्रस्थ होऊन त्रिकोणात जाणार आहे. याचा अर्थ असा की जर तुम्हाला काही अपयश मिळत असेल, आरोप झाले असतील, जे काम केलेच नाही त्याचा दोष लागत असेल, प्रोफेशनल आयुष्यात सहकाऱ्यांसोबत संबंध बिघडलेले असतील, बॉससोबत संबंध चांगले नसतील, कामाचं श्रेय मिळत नसेल, मित्र नातेवाईकांसोबत संबंध चांगले नसतील, आत्मविश्वास कमी झालेला असेल, नेतृत्व क्षमताही कमी झालेली असेल, जमीन, वाहन, घर यामध्ये नुकसान होत असेल, घर विकायचं असेल, गाडी विकायची असेल, प्रॉपर्टी विकायची असेल पण विकली जात नसेल, पैशांची अडचण असेल, कर्जाखाली दबलेले असाल आणि कर्जमुक्त होऊ इच्छित असाल तर हे सर्व आता बदलणार आहे. एकवीस जानेवारीपासून म्हणजे कालपासून मंगळ एका अद्भुत स्थानावर येणार आहे, आलाय. म्हणजेच आता तुम्हाला बावीस जानेवारीपासून म्हणजे आजपासून अत्यंत चांगले दिवस येणार आहेत. जर आजारपण किंवा अपघातामुळे त्रास होत असेल तर त्या आजारातून लवकर बरे होण्यास येणाऱ्या काळात मदत मिळणार आहे. विशेषतः जर तुम्ही व्यवसाय करत असाल किंवा वैवाहिक जीवनात काही समस्या असतील तर येणाऱ्या दहा दिवसात त्या सुटू शकतात. पार्टनरशिपमध्ये काही खटपट असेल किंवा तर तुम्ही थोडं सावध राहा. सूर्य उत्तरायण झाल्यावर शुभ फळ मिळतात, म्हणजेच या दहा दिवसांमध्ये तुम्हाला अद्भुत एनर्जी मिळणार आहे. सध्या सूर्य द्वादश स्थानात आहे, त्यामुळे तो थोडासा कमजोर होतो. याचा अर्थ असा होतोय की तुम्हाला काही उपाय करावे लागतील, पण तुम्हाला काळजी करण्याचं काही कारण नाही. हा काळ तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरू शकतोय. तरीही थोडी सावधानता बाळगणं विशेष आहे. किंवा वैवाहिक जीवन किंवा व्यवसायाच्या बाबतीत काही समस्यांचा सामना करत असाल तर सूर्याच्या उपस्थितीतही तुम्हाला सजग राहावे लागेल. पण बावीस ते एकतीस तारीख हा जो काळ आहे, हा दहा दिवसांचा काळ आहे, हा तुमच्या भरभराटीचा काळ आहे. अठ्ठावीस जानेवारीनंतर शुक्र मीन राशीत प्रवेश करेल, जिथं तो उच्च स्थानावर असेल आणि अधिक चांगले परिणाम देईल. त्यामुळं महिन्याच्या शेवटी तुमच्यासाठी अधिक शुभ काळ सुरू होईल. पण बावीस तारखेपासून याची सुरुवात होईल, म्हणजे याचे परिणाम तुम्हाला बावीस तारखेपासून दिसू लागतील, पॉझिटिव्ह गोष्टी तुमच्या बाबतीत घडू लागतील आणि अठ्ठावीस तारखेनंतर त्याचं तुम्हाला इम्प्लिमेंटेशन मिळेल आणि त्याचा एंड रिझल्ट खूप छान मिळणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.